श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र.
नगरपरिषद तसंच नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी. परभणी जिल्ह्यात 265 अंगणवाड्यांचं स्मार्ट अंगणवाड्यांमध्ये रूपांतर आणि वंदे मातरम सामूहिक गीत गायन.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर सुदर्शन चापके आणि रमेश कदम यांनी पाठवलेली ही माहिती.
नगरपरिषदा तसंच नगरपंचायतींच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. या निवडणुकीत उद्या नामनिर्देशन पत्र भरण्याचा अखेरचा दिवस आहे. परभणी जिल्ह्यात पूर्णा, गंगाखेड, सोनपेठ, मानवत, पाथरी, जिंतूर, सेलू या 7 नगरपरिषद आणि पालम नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलं आहे. काल सायंकाळपर्यंत जिल्ह्यातल्या 7 नगराध्यक्षपदांसाठी 18 अर्ज तर नगरसेवक पदांसाठी 221 अर्ज दाखल झाले आहेत. निवडणूक प्रक्रियेसाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालं आहे. हिंगोली जिल्ह्यात यंदा हिंगोली पालिकेचं नगराध्यक्षपद ओबीसी महिला तर वसमत तसंच कळमनुरी पालिकेचं नगराध्यक्षपद खुल्या प्रवर्गातील महिलेसाठी आरक्षित झालं आहे. या तिन्ही पालिकांसाठी मिळून काल सायंकाळपर्यंत नगराध्यक्ष पदासाठी 7 तर नगरसेवक पदासाठी एकूण 126 अर्ज दाखल झाले आहेत. जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी मतदान केंद्रांची पाहणी करून मतदारांना आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना दिल्या आहेत. महिला आणि बाल विकास विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाड्यांचं आधुनिकीकरण करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट खरेदीस राज्य शासनानं मान्यता दिली आहे. या योजनेअंतर्गत परभणी जिल्ह्यातील सुमारे 265 अंगणवाडी केंद्रांचं रूपांतर आदर्श आणि अत्याधुनिक सुविधांनी युक्त स्मार्ट अंगणवाड्यांमध्ये करण्यात येणार आहे. यामुळं ग्रामीण भागातील बालकांना दर्जेदार शिक्षण, पोषण आणि आरोग्य सेवा मिळणार असून स्थानिक अंगणवाड्या आता आधुनिक शिक्षण आणि आरोग्य विकासाचं केंद्र म्हणून विकसित होणार आहेत. हिंगोली जिल्ह्यातही 30 अंगणवाड्यांचं स्मार्ट अंगणवाड्यांमध्ये रूपांतर होणार आहे. दक्षता जनजागृती सप्ताहानिमित्त परभणी इथं जिल्हाधिकारी कार्यालयात भ्रष्टाचार निर्मूलनाची प्रतिज्ञा देण्यात आली. तसंच राज्यपाल आचार्य देवव्रत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संदेशांचं वाचनही करण्यात आलं. हिंगोली जिल्ह्यात या सप्ताहांतर्गत विविध उपक्रमांच्या माध्यमातून भ्रष्टाचाराविरोधात जनजागृती करण्यात आली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची घोषवाक्य असलेल्या पत्रकांचंही जिल्ह्यात अनेक ठिकाणी वाटप करण्यात आलं. देशाचे पहिले गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त परभणी शहरातील कृषी विद्यापीठ परिसरात परभणी पोलीस दल आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानं वॉक फॉर युनिटी पदयात्रा काढण्यात आली. हिंगोली इथंही छत्रपती शिवाजी महाराज चौक ते पोलीस कवायत मैदान या दरम्यान झालेल्या एकता दौडमध्ये सुमारे 500हून अधिक नागरिक सहभागी झाले. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं सर्वत्र सामूहिक वंदे मातरम गीत गायन कार्यक्रम पार पडले. परभणी इथं प्रियदर्शनी इंदिरा गांधी क्रीडा संकुलात जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सामूहिक वंदे मातरम गीत गायन कार्यक्रम घेण्यात आला. वंदे मातरम लघु नाटिकाही यावेळी सादर झाली. हिंगोली इथं जिल्हा परिषद मैदानावर वंदे मातरम गौरव दिन उत्साहात साजरा झाला. समाजाच्या विविध क्षेत्रात कार्यरत नागरिकांनी एकत्र येत वंदे मातरम गीताचं गायन केलं.
अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी नुकताच हिंगोली तसंच परभणी जिल्हा दौरा केला. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा तसंच परभणी जिल्ह्यात सेलू तालुक्यातील ढेंगळी पिंपळगाव इथं उद्धव ठाकरे यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केला. हिंगोली जिल्ह्यात आखाडा बाळापूर इथले सामाजिक कार्यकर्ते तथा छत्रपती शाहू शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कृष्णराव पाटील जरोडेकर यांना यावर्षीचा संत नामदेव जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. नांदेड इथल्या नानकसाई फाउंडेशनच्या वतीनं हा पुरस्कार दिला जातो. परभणी इथं दिवाळीच्या काळात सैनिक कृतज्ञता कार्यक्रम मागील 5 वर्षांपासून विविध गावात साजरा केला जातो. यावर्षीही परभणी शहराच्या पंचक्रोशीतील भारतीय सैन्यदलात सेवारत असलेल्या 30 सैनिकांच्या सन्मानार्थ हा कार्यक्रम साजरा झाला. या कार्यक्रमात सैनिक आणि कुटुंबियांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करून त्यांच्यासोबत दिवाळी साजरी करण्यात आली. केंद्र तसंच राज्य शासनाच्या महत्वाकांक्षी असलेल्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील पाणीपुरवठा योजनांची गुणवत्ता तपासणीसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी नितिशा माथुर यांनी प्रत्यक्ष गावांना भेटी दिल्या. पाणीपुरवठा सुरळीत सुरू करण्यासंदर्भात माथुर यांनी संबंधित यंत्रणेला आवश्यक सूचनाही केल्या.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते सुदर्शन चापके आणि रमेश कदम. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.